नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच स्त्रियांना, मुलींना पाळी अनियमित येणे म्हणजे महिन्यातून दोन वेळा येणे किंवा दीड महिन्याला, दोन महिन्याला, काही महिलांना तर सहा महिन्यातून एकदा येणे ही तक्रार दिसून येते. नॉर्मल पाळी ही किती दिवसाची असते? कमीत कमी पंचवीस दिवस, जास्तीत जास्त पस्तीस दिवस ह्या कालावधीमध्ये पाळी येणे हे नॉर्मल आहे. परंतु जेव्हा पाळी ही अनियमित होते ते त्या महिला महिलेला काही लक्षणे दिसून येतात. त्यामध्ये शरीर फुगल्यासारखे वाटणे, अंग जड झाल्यासारखे वाटणे, काही न करण्याची इच्छा होणे, ही पाळी अनियमित होण्याची कारणे आता आपण पाहूया. त्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे ॲनिमिया. एचबी ज्या महिलेचा कमी आहे, म्हणजे एकतर पाळी ही लवकर लवकर येईल, पंधरा दिवसाला, वीस दिवसाला किंवा म्हणजे दोन वेळा, तीन वेळा किंवा दोन दोन तीन तीन महिने ही पाळी येणार नाही. दुसरं कारण आहे ज्या महिलांचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे, यामुळे ही हार्मोनल imbalance हा दिसून येतो. नंबर तीन, ज्या महिलांचं वजन अतिशय कमी आहे अशा महिलांमध्ये शरीराला योग्य असे पोषण भेटत नाही, त्यामुळे गर्भाशयालाही व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही, पोषण भेटत नाही. चौथं कारण आहे स्ट्रेस. ज्या महिलांमध्ये अति जास्त प्रमाणात स्ट्रेस असतो, ताणतणाव असतो, त्या महिलांमधले हार्मोनल imbalance होऊन पाळीच्या तक्रारी ह्या दिसून येतात. पाच नंबर, ज्या महिला वजन वाढल्यामुळे लवकर ते कमी करण्यासाठी व्यायामाचा अतिरेक करतात, अशा महिलांमध्ये पाळीची अनियमितता ही दिसून येते. सहावं कारण आहे पीसीओडी, पीसीओएस, ओव्हरीमध्ये गाठी झाल्या आहेत, अशा महिलांमध्ये हार्मोनल imbalance दिसून येतो. कारण की अंडाशयामध्ये बीज तयार न झाल्यामुळे तिथे निर्माण होणारे हार्मोन्स हे योग्य प्रकारे निर्माण होत नाहीत, त्यामुळे गर्भाशयातील अस्तर हे योग्य प्रकारे बनत नाही आणि म्हणूनच ही पाळी व्यवस्थित येत नाही. सात number, uterine fibroid, uterine polyp. विशेषतः ह्यामध्ये अंगावरून जास्त जाणे हीच तक्रार दिसून येते आणि एकतर दोन ते तीन महिने पाळी येत नाही, आल्यावर आठ आठ दिवसही अंगावरून जायचं थांबत नाही. सातवं कारण आहे ज्या महिला खूप वर्षापासून ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या घेत असतील अशा महिलांमध्ये ही पाळीची अनियमितता दिसून येते, कारण ह्या ओसी पिल्स स्पेसिफिक कालावधीसाठी सांगितलेल्या आहे. ज्या महिलांना जास्त कालावधीसाठी म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी जर गर्भधारणा होऊ द्यायची नसेल तर अशा महिलांनी इतर कॉन्ट्रासेप्टिव्ह असे निवडले पाहिजे. त्यामध्ये सगळ्यात सेफ आणि सगळ्यात उत्तम असं कॉपर टी हे पर्याय सांगितलेला आहे. आठवं कारण आहे ज्या महिलांमध्ये प्रीमॅच्युअर मेनोपॉज होतो, मेनोपॉजच्या जवळ ही पाळी इरेग्युलर होते. विशेषतः पाळी सुरू होते तेव्हा आणि पाळी जाते तेव्हा ह्या दोन कालावधीमध्ये पाळीची अनियमितता असणे हे नॉर्मल आहे. आता ही अनियमितता जास्तीत जास्त एक ते दीड वर्ष ह्या ह्या कालावधीपर्यंत जर पाळी मागे पुढे होत असेल तर ते नॉर्मल आहे आणि जर ह्यापेक्षा जास्त कालावधी होत असेल तर तुम्हाला आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. आठवं कारण आहे ज्या महिलांमध्ये डायबिटीज, हायपरटेन्शन, थायरॉइड कमी होणे किंवा जास्त होणे ह्या तक्रारी असतील अशा महिलांमध्ये ही पाळीची अनियमितता ही दिसून येते. धन्यवाद.